बघा मैत्रिणींनो, हा एका ब्लाऊजच्या मागचा भाग आहे आणि हा सिम्पल गोल गळा मला शिवायचा आहे आणि पटकन पाच मिनिटात हा सिम्पल गोल गळा मी इथे शिवणार आहे. तर या मी इथे बघा, हा जो मागचा भागाची लांबी मी सोळा इंच घेतलेली आहे आणि इथे जे शोल्डर आहे ते साडेपाच इंच घेतलेलं आहे आणि इथे जे गळ्याचं अंतर आहे ते मी इथे दोन इंच घेतलेलं आहे. त्यानंतर जे लांबी आहे गळ्याची ती अकरा इंच घेतलेली आहे आणि जे खालच्या साईडने गळ्याचं अंतर आहे ते अडीच इंच घेतलेलं आहे, कारण मला थोडा डीप गळा शिवायचा आहे म्हणून इथे खालचं अंतर मी थोडं जास्त घेतलेलं आहे, अर्धा इंच जास्त घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे लाईन ओढून घेत आहे आणि आपल्याला गळ्याचा अंतर गळ्याचा आकार देण्यासाठी आतमध्ये अर्धा इंच अंतर सोडायचं आहे. आणि इथे बघा थोडा इथे डीप गळ्याचा आकार मी इथे देणार आहे. तर इथे बघा लाईनच्या बाहेर थोडा गळा आलेला आहे. आता हा आकार दिल्यानंतर हा गळा इथे कट करून घेणार आहे. आता हा कट करून घेतल्यानंतर इथेच मी बरोबर यावर थोड्या पाव इंच अंतरावर शिलाई करून घेणार आहे आणि जसा आकार मी हा गोल गळ्याला दिलेला आहे सेम तसाच आकार इथे येणार आहे. आणि जे छाती आहे ती इथे बारा इंचाची आहे, कारण की मला इथे हे ते चाळीस इंच छातीचे हे ब्लाऊज शिवायचे आहे, तर मी इथे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर इथे सहा इंचाचा मी मुंडा घेतलेला आहे. तर आता इथे बघा हा जो कापड आहे मी इथे जो मेन मेन कापड आहे, जो मेन फॅब्रिक आहे तो इथे सरळ साईडने ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता हे अस्तर आणि आपल्याला मेन फॅब्रिक याला व्यवस्थित एकसारखं जोडून घ्यायचं आहे आणि त्यावरच पाव इंच अंतरावर शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा, हे एका माझ्या कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि इथे मला त्यांचे अशाच प्रकारे पाच ब्लाऊज शिवायचे आहे आणि ते पण सिम्पल गोल गळ्याचे. तर मी इथे बघा हे जे ब्लाऊज पीस आहे ते मी इथे त्या ब्लाऊज पीसचं साडीतलं न काढता त्यांना साडी कमी पडायला पडायला नको यासाठी मी साडीतलं ब्लाऊज पीस काढलेलं नाही आहे. तर मी इथे बघा हे वेगवेगळे ब्लाऊज पीस मार्केटमधून आणलेले आहे आणि ते वेगळे त्या साडीवरचं मॅचिंग इथे ब्लाऊज पीस आणलेलं आहे आणि ते त्यांना मी ते शिवून देत आहे. अशा प्रकारे त्यांचे मला पाच ब्लाऊज शिवून द्यायचे आहे. तर हे एक सिम्पल गोल गळ्याचं ब्लाऊज मी इथे फक्त पाच मिनिटात हा सिम्पल गोल गळा मी जोडून इथे हा हे हा गळा इथे तयार करणार आहे. तर इथे बघा एक साईडने आपल्याला शिलाई करून झालेली आहे. आता इथे बघा खालच्या साईडने पण मी इथे कमरपट्टी न लावता इथे तुरपईपट्टी लावायची नाही आहे. तर इथे आतमधूनच हे ब्लाऊज शिवायचं आहे, त्यामुळे मी इथे हे जी शिलाई आहे ती आतमधून मग करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला जो कापड सरळ करून घ्यायचा आहे आणि वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे.
तर आता इथं हा जो कापड आहे मी इथे सरळ करून घेणार आहे आणि इथे सरळ करण्याच्या आधी आपण जो गळा लावलेला आहे, गळ्याचा आकार दिलेला आहे गोल गळ्याला, तर आपण तिथे थोडे जो कापड शिल्लक राहिला तिथे थोडे टीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जो जेव्हा तो कापड सरळ करणार तर कुठल्याच प्रकारचे इथे हे वळ्या पडणार नाही गळ्याला आणि गळा पण व्यवस्थित, गळ्याची फिनिशिंग पण व्यवस्थित येणार आहे. तर इथे ही जी ट्रिक्स आहे हे वापरून हे गोल गळ्याचं ब्लाऊज फक्त पाच मिनिटात मी शिवणार आहे. तर बघा इथे बघा हा गोल गळा इथे रेडी झालेला आहे आणि बघा छान प्रकारे आकार आलेला आहे. आता इथे वरून आपल्याला प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. तर ही जी प्रेस शिलाई आहे ती बरोबर काठावर करून घ्यायची आहे, जेणेकरून ते शिलाई दिसायला नको. तर इथे बरोबर ते काठावर मी शिलाई करून घेत आहे आणि इथे जो मागचा अस्तरचा भाग पण यायला नको याची काळजी पण घ्यायची आहे. तर इथे ह्या थोडा थोडा अंतरावर ही शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून जो गोल गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित राहणार आणि हे हा ब्लाऊज ब्लाऊजचा गळा फिटिंगला पण छान बसणार आहे. तर इथे बघा इथे मी इथे गोल गळ्याचा आकार दिलेला आहे, छान गोल गळा तयार झालेला आहे. आता खालच्या साईडने आपल्याला अशाच प्रकारे इथे खालच्या कमरेला पण अशाच प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे, प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. घेत झाल्यानंतर आता हे जे मागच्या साईडने तर बघा हे जी शिलाई आहे ही झालेली आहे. आता आपल्याला इथे म्हणजे कमरेच्या साईडने मागच्या साईडने दोन टक्स द्यायचे असतात, तर इथे दोन टक्स आपल्याला द्यायचे आहे. तर इथे बघा इथे मी चार इंच अंतर सोडणार आहे आणि वरून पाच इंचावर टक्स करून घेणार आहे. तर इथे चार इंच अंतर सोडायचं आहे आणि वर पाच इंच अंतर सोडून ह्या दोन्ही टक्स करून घ्यायचे आहे. आता ह्या टक्स आपण याच्यासाठी करतो की आपलं जे ब्लाऊज आहे मागून वर जायला नको आणि ब्लाऊजची फिटिंग पण मागच्या साईडने व्यवस्थित बसायला हवी, यासाठी मी इथे दोन्ही साईडने ते हे दोन टक्स करून घेणार आहे. आणि हे प्रत्येक ब्लाऊजला आपण करायला हवं, जेणेकरून ब्लाऊज हे मागून वर जाणार नाही आणि फिटिंग पण मागची छान बसणार आहे आणि गळा पण छान फिटिंगला बसणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे मी दोन्ही टक्स ह्या करून घेतलेल्या आहे. आणि इथे बघा हा जो मागचा गळा आहे हे फक्त मी पाच मिनिटात इथे तयार केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा तुम्ही अशा सोप्या पद्धतीने फक्त पाच मिनिटात हा ब्लाऊज ब्लाऊजचा गळा तयार करू शकता. तर ही ट्रिक्स वापरून पटकन असा पाच मिनिटात हा ब्लाऊजचा गळा इथे तयार झालेला आहे. तर माझा ब्लाऊजचा गळा आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगाल. धन्यवाद.